भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पुण्यातील कसबा विधानसभेला पोटनिवडणुकीत सुरुंग लागले. मात्र त्याच्या आधीच कसब्याला लागून असणाऱ्या शिवाजीनगरमध्ये दोन हजार एकोणीसला भाजप काठावर पास झाली होती. विद्यमान आमदार siddharth shirole यांचा अवघा निसटत्या पाच हजार मतांनी विजय झाला होता. त्यालाही तेव्हा वंचित इफेक्ट कारणीभूत होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही muralidhar mohol यांना सर्व विधानसभेतून भरघोस लीड मिळालेलं असताना शिवाजीनगरमध्ये भाजप काठावर पास झाली. त्यामुळे शिरोळे यांच्या तिकीट कापण्याच्या चर्चा सुरू होत्या. पण निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक असताना आपल्यासमोर लढत फिक्स आहे. भाजपचे siddharth shirole विरुद्ध काँग्रेसचे datta bahirat. भाजपाच्या या वादळी काळात सध्या तरी शिवाजीनगरचं वारं हाताच्या पंजाकडे झुकल्याचं वातावरण मतदारसंघात तयार झाले. बालेकिल्ल्यातच भाजप नेमकी कुठे चुकली? अचूक संधी हेरून सुद्धा काँग्रेसने कसं राजकारण पेरले? चिन्ह आणि वारं दोन्ही आपल्या बाजूने असल्यामुळे datta bahirat यंदा इतिहास घडवतायत का? ग्राउंडला नेमकं काय सुरू आहे त्याचाच हा रिपोर्ट. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. सध्या समस्त पुणेकरांसोबतच राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे ते म्हणजे शिवाजीनगरमध्ये यंदा नेमकं काय होणार आहे याकडे. शिवसेना आणि त्यानंतर दोन हजार चौदा पासून भाजपकडे शिफ्ट झालेला हा तसा संमिश्र मतदारसंघ. इथे Deccan, J M road, Fergusson college आणि सेनापती बापट रोड यासारख्या हाय प्रोफाईल भाग सुद्धा येतो. तर दुसऱ्या बाजूला गोखले नगर, वडारवाडी, बोपोडी असा झोपडपट्टी बहुल वस्तीचा भाग येतो. त्यामुळे मतदारसंघाच्या राजकारणाचे डायनॅमिक्स प्रचंड वेगवेगळे असतात. खरं तर भाजपला दोन हजार चौदाला निवडून दिल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेतही भाजपच्या नौख्या siddharth shirole यांचा अवघा पाच हजार मतांच्या निसटत्या लीडने विजय झाला होता. अर्थात तेव्हा वंचित फॅक्टर नसता तर काँग्रेसचे datta bahirat हे कदाचित सध्या विद्यमान आमदार राहिले असते. अर्थातच त्याच पराभवाची उट्टे काढण्यासाठी काँग्रेसनं पुन्हा एकदा datta bahirat यांनाच निवडणूक रिंगणात उतरवले. मतदानाला अवघे काही दिवस हातात शिल्लक असताना शिवाजीनगरची परिस्थिती मात्र कमालीची बदललेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे शिवाजीनगरच्या जनतेला राजकारणात कधीच गृहीत धरायचं नसतं, याचा मोठा धडाच इथल्या मतदारांनी मागील काही निवडणुकीतून उमेदवारांना दिला आहे. त्यातही muralidhar mohol यांच्यासारख्या सर्वसमावेशक भाजपच्या चेहऱ्याला इतर मतदारसंघातील जनतेनं स्वीकारलं असलं तरी शिवाजीनगरने मात्र अगदी काठावरचे लीड अण्णांना दिले. अर्थात मोहोळ यांच्या वैयक्तिक करिश्माचीच ही मतं म्हणावी लागतील. त्यामुळे शिरोळे आमदारकीला आधीच डेंजर झोनमध्ये होते. त्यांचं तिकीट कापणार असल्याची चर्चा मतदारसंघात बरीच रंगली होती. पण अखेर त्यांच्या नावावर उमेदवारीचा शिक्का लागला आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसला बंडखोरीचं ग्रहण.
खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी अध्यक्ष मनीष आनंद यांनी बंडखोरीचं हत्यार उपसले. काँग्रेस पक्षानेही तितक्याच तत्परतेने बंडखोरांवर कारवाई करत त्यांचं तब्बल सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबन करण्यात आलंय. त्यामुळे काँग्रेस पक्षाने यंदाची विधानसभा निवडणूक चांगली सिरियसली घेत जो वाकड्यात जाईल त्याला घरचा रस्ता दाखवला जाईल अशी काहीशी कडक भूमिका घेतली आहे. त्यामुळे स्थानिक काँग्रेस पक्षाची एकूणच सर्व ताकद हाताच्या पंजाच्या पाठीशी लागणार आहे. तो बहिरट यांच्यासाठी प्लस पॉइंट म्हणावा लागेल. दुसऱ्या बाजूला झोपडपट्टी भागातील नागरिकांच्या जगण्या मरणाच्या प्रश्नांची अडचण असल्याने तो आधीच भाजपवर नाराज दिसतोय. त्यात दलित, मुस्लिम आणि वंचित मतं लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही काँग्रेसच्या पाठीशी दिसत असल्यानं शिरोळे यांना शिवाजीनगरमध्ये इतिहास घडवत आहेत की काय असं काहीसं चित्र सध्या मतदारसंघात आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही महायुती म्हणून एकसंधपणे लढत आहोत असा विश्वास शिरोळे यांच्याकडून व्यक्त केला जातोय. मात्र निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या दोन गटांमध्ये झालेला राडा आणि भाजपच्या घटक पक्षांनी सक्रियपणे खांद्यावर न घेतलेली प्रचाराची धुरा पाहता datta bahirat यांच्यासाठी भाजपाने फुलटॉस दिलाय की काय अशी काहीशी शंका आता उपस्थित केली जाते. दलित, वंचित, मुस्लिम आरक्षण विरोधामुळे मराठा मतं, अँटीइन्कबन्सी आणि हाय प्रोफाईल भागातील भाजपचा कोर मतदार निवडणुकीकडे फिरवत असलेली पाठ, हे सगळं समीकरण पाहता इथे datta bahirat आणि त्यांचा पंजा सध्या तरी मतदारसंघात वन साइड दिसतोय. मात्र ये पॉलिटिक्स हे बॉस, इथं अगदी मिनिटा मिनिटावर राजकारण बदलत असल्यामुळे आता वीस तारखेच्या मतदानात आणि तेवीस तारखेच्या निकालात मतपेटीतून शिवाजीनगरचा निकाल कसा बाहेर येईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.